मी बालाजी मंदिरचा विश्वस्त आहे रामचंद्र शंकरराव कोटलवार व माझे भाऊ गोपाळ शंकरराव कोटलवार व पत्नी सावित्रा रामचंद्र कोटलवार. हा कार्यक्रम बालाजी ब्रह्मोत्सवचा कार्यक्रम चौतीसावा कार्यक्रम आहे. नांदेड शहरातील हडको, सिडको आणि एम I D C सर्व नांदेड शहरातून दहा हजार माणसं दरवर्षी येतात. हे हा चौतीसावा कार्यक्रम आहे आणि गेल्या सात दिवसापासून ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. पूजा पाठ, होम हवन आणि त्यानंतर होम हवनसाठी सकाळी सात ते नऊ आणि नऊ ते बारा या पिरियडमध्ये होम हवन झालेलं आहे. ब्रह्मोत्सवाच्या निमित्त पाच हजार भगवद्गीता मोबाईलवर आणि वाटप केलेले आहेत. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा आम्ही नांदेड शहरातील जवळजवळ दोन हजार लोकांना दिलेलं आहे. मी बालाजी मंदिरचा विश्वस्त आहे रामचंद्र शंकरराव कोटलवार व माझे भाऊ गोपाळ शंकरराव कोटलवार व पत्नी सावित्रा रामचंद्र कोटलवार. हा कार्यक्रम बालाजी ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम चौतीसावा कार्यक्रम आहे. नांदेड शहरातील हडको, सिडको आणि एम I D C सर्व नांदेड शहरातून दहा हजार माणसं दरवर्षी येतात. हे हा चौतीसावा कार्यक्रम आहे आणि गेल्या सात दिवसापासून ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे. पूजा पाठ, होम हवन आणि त्यानंतर होम हवनसाठी सकाळी सात ते नऊ आणि नऊ ते बारा या पिरियडमध्ये होम हवन झालेलं आहे. ब्रह्मोत्सवाच्या निमित्त पाच हजार भगवद्गीता मोबाईलवर आणि वाटप केलेले आहेत. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा आम्ही नांदेड शहरातील जवळजवळ दोन हजार लोकांना दिलेलं आहे.